विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत mahatet म्हणजेच महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2024साठी अत्यंत आवश्यक, पेपर 1 आणि पेपर 2साठी अत्यंत आवश्यक असणारे सामाजिक शास्त्र यातील इतिहासाबद्दलची माहिती. सुरुवातीला बघूया प्रकरण पहिले इतिहासाची ओळख, प्रकरण दुसरे प्रागैतिहासिक कालखंड, प्रकरण तिसरे ताम्रपाषाण युग, प्रकरण चौथे हडप्पा संस्कृती वैदिक संस्कृती, प्रकरण 6 महाजनपदे, प्रकरण 7 जैन बौद्ध धर्म, प्रकरण 8 मौर्य धर्म साम्राज्य, प्रकरण 9 संगम साहित्य, प्रकरण 9 गुप्त वाकाटक चालुक्य साम्राज्य, प्रकरण 11 राष्ट्रकूट शिलाहार गोंड यादव साम्राज्य. तर आपण सुरुवात करूया व्हिडिओला. हेरोडोटस या ग्रीक शास्त्रकाराला इतिहासाचा जनक असे म्हणतात. लेपार्ड वॉन रांगे या जर्मन शास्त्रकाराला आधुनिक इतिहासाचा जनक असे म्हणतात. ख्रिस्तोफर सेल्सिअस या जर्मन शास्त्रकाराने इतिहासाचे विभाजन प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक इतिहास असे केले. इतिहासाची व्याख्या. काळ, भूतकाळ आणि वर्तमान यांच्यामध्ये सुरू असणारा सततचा संवाद म्हणजे इतिहास होय. इतिहासाचे वर्गीकरण हे तीन भागात केले जाते. पहिलं आहे प्रागैतिहासिक काळ, त्यानंतर पूर्व इतिहास, पूर्व काळ आणि ऐतिहासिक काळ. सुरुवातीला प्रागैतिहासिक काळ म्हणजे काय हे बघूया. या काळात मनुष्य हा भटक्या स्वरूपाचे जीवन जगत असल्याने मानवाला लेखन कला अवगत नव्हती. त्यामुळे या कालातील लिखित पुरावे उपलब्ध नाहीत. या कालखंडाचे प्रायुष्म युग, मध्यायुष्म आणि नवायुष्म असे तीन कालखंड पडतात. इसवी सन पूर्व 5 लाख ते 15,000 वर्षापूर्वीचा कालखंड हा प्रागैतिहासिक काळ म्हणून ओळखला जातो. इतिहासपूर्व काळ हा या काळात मनुष्य हा भटक्या अवस्थेतून स्थिर अवस्थेत आला. या कालखंडात मानवाला लेखनकला अवगत होती, परंतु त्याचे साहित्य हे अस्पष्ट आणि तत्कालीन मानवाची लिपी हे समजणे अयोग्य होती. या कालखंडामध्ये हडप्पा आणि वैदिक संस्कृतीचा समावेश होतो. इसवी सन पूर्व 2700 ते इसवी सन पूर्व 500 हा कालखंड हा इतिहासपूर्व कालखंड म्हणून ओळखला जातो. ऐतिहासिक कालखंड. ऐतिहासिक कालखंड हा या काळात मनुष्य हा स्थिर झाला आणि त्याने सुसंघटित जीवन जगण्यास सुरुवात केली. या काळातील मानवाला लेखन कला अवगत होती. त्याचे साहित्य हे स्पष्ट आणि त्याची लिपी समजण्यास योग्य आहे. या कालखंडामध्ये प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक भारत असा समावेश होतो. इसवी सन पूर्व 600 ते इसवी सन 1707 पर्यंतचा कालखंड हा ऐतिहासिक कालखंड म्हणून ओळखला जातो. त्यानंतर आपण बघूया प्रकरण पहिले प्राचीन इतिहास. 4 मंडूकायन आणि 5 अश्वलायन हे याचे प्रकरण आहेत. ऋग्वेदात एकूण 25 नद्यांचा उल्लेख आहे. ऋग्वेदामध्ये गंगा नदीचा उल्लेख एकदा आणि यमुना नदीचा उल्लेख हा 3 वेळा झालेला आहे. ऋग्वेदामध्ये सर्वात शक्तिशाली देवता इंद्राला यांना मानले आहे. ऋग्वेदामध्ये कायमस्वरूपी सर्वात जास्त काळ अविवाहित राहिलेल्या कन्येला अमाजू असे म्हटले आहे. ऋग्वेदामध्ये कपड्यांना वास वसन असे म्हटले आहे. ऋग्वेदामध्ये जन या शब्दाचा उल्लेख 275 तर विष उल्लेख 1700 वेळा आलेला आहे. ऋग्वेदामध्ये ऋषींचा उल्लेख 44 वेळा आलेला आहे. ऋग्वेदातील नद्या. अग्नी देवता आणि मनुष्यांचे समस्या करणारी देवता. वरुण पृथ्वी सूर्याची निर्मिती समुद्राची देवता. वायू आकाशाची देवता सर्वात प्राचीन. सोम वनस्पतीची देवता. अश्विन संकट मात करणारे देवता. विष्णू जगाचे संरक्षण करणारे देवता. मरुत आंधी तुफानाची देवता. प्राचीन नाव. आधुनिक नाव वारुष्णी रावी कुंभा काबुल प्रस्तु स्वात अस्ममी चिनाब गोमती मोल विस्तृता झेलम शरास्वती घगर शतोषी जलज विपाशा व्यास कुंभ कूर्म. ऋग्वेदातील देवता व त्यांचा संबंध. इंद्र युद्धाची देवता, वर्षाची देवता. यजुर्वेद. यजुर्वेद हा एक गद्यात्मक पद्यात्मक आहे. या वेदामध्ये यज्ञात आहुती देण्यासाठी वापरणाऱ्या यंत्राचा मंत्राचा वापर होतो. धनुर्वेद हा ऋग्वेदाचा उपवेद आहे. यजुर्वेदाच्या प्रमुख दोन शाखा आहेत. एक शुक्ल संहिता आणि दुसरं कृष्ण संहिता. सामवेद. साम या शब्दाचा अर्थ गाणं आहे. सामवेद हा गीतात्मक आहे. ऋग्वेदातून ज्या ऋचांचा साम म्हणायचे आहे त्या ऋचांचा संग्रह म्हणजे सामवेद होय. सामवेदात एकूण 1603 ऋचांचा समावेश आहे. या वेदाला भारतीय संगीताचे जनक असे म्हणतात. अथर्ववेद. हा वेद ऋषी अथर्व यांनी लिहिला आहे. हा वेद ऋषी अथर्व आणि अंगिरस या दोन ऋषींनी रचला आहे, म्हणून यास अथर्वांगिरस असे देखील म्हणतात. या वेदामध्ये रोग निवारण, विवाह, कृषी प्रगती, व्यापार, राजाची निवड, शाप, वशीकरण, जादूटोणा, विविध वनस्पती याविषयी माहिती दिलेली आहे. हा अथर्ववेदाचा उपवेद आहे. ऐतिहासिक ग्रंथमध्ये बाण, ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके आणि उपनिषद यांचा समावेश होतो. वेदामध्ये तीन ग्रंथाचे स्थान. ब्राह्मण वेद. ब्राह्मण ग्रंथाची रचना ही वेदांची व्याख्या करण्यासाठी वेदात केलेली आहे. प्रत्येक वेदाचे वेगवेगळे 12 ब्राह्मण ग्रंथ आहेत, ते खालीलप्रमाणे. वेदाचा ऋग्वेद आणि ब्राह्मण ग्रंथ. ऋग्वेद तैत्तिरीय आणि कौशिकी. यजुर्वेदाचे तैत्तिरीय आणि शतपथ. सामवेदाचे पंचविश. अथर्ववेदाचे गोपथ ब्राह्मण. ब्राह्मण ग्रंथावरून मिळणारी माहिती. या ग्रंथातून आपल्याला गांधार, शल्य, कैकेय, कुरु, पंचायत, कोसल व विदर्भ या राजांची माहिती मिळते. वैदिक धर्मग्रंथामध्ये ऋग्वेदानंतर ब्राह्मण ग्रंथाचे स्थान आहे. स्त्रियांनी सर्वात वाईट स्थिती ही मैत्रायणी या संहितेमध्ये आहे. पुराण. एकूण पुराणांची संख्या 18 आहे. त्यातील केवळ 5 पुराणांमध्ये राजांची माहिती मिळते.
पुराण आणि संबंधित वंश. विष्णुपुराण मौर्यवंश. मत्स्यपुराण आंध्र सातवाहन वायू गुप्तवंश. पुराणात सर्वात प्राचीन पुराण हे मत्स्यपुराण आहे. जैन व बौद्ध व जैन साहित्य. बौद्ध साहित्य. बौद्ध साहित्यामध्ये जातक कथा महत्त्वाची आहे. यावरून गौतम बुद्धाच्या जन्माविषयीची माहिती मिळते. बौद्ध साहित्यामध्ये हिनायानी यांचा प्रमुख ग्रंथ कथावस्तू आहे. यावर गौतम बुद्धाच्या जीवनाविषयीची माहिती मिळते. जैन साहित्य. जैन धर्माचा प्रारंभिक इतिहास या कल्पसूत्र या ग्रंथावरून प्राप्त होतो. याचा जैन ग्रंथ भगवती सूत्रे म्हणजेच महावीर जयंतीच्या विषयी माहिती देते. इतर साहित्य. अथर्ववेदाचे लेखक चाणक्य. अर्थशास्त्राचे लेखक चाणक्य आहेत. यांना कौटिल्य विष्णुगुप्त असे देखील म्हणतात. या ग्रंथात आपल्याला मौर्यकालीन इतिहासाची माहिती मिळते. संस्कृत साहित्यामध्ये ऐतिहासिक घटकांत्मक सर्वप्रथम क्रमबद्ध लिहिण्याचा पहिला प्रयत्न हा कल्हण यांनी केला. कल्हण यांनी राजरंजित हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथातून आपल्याला प्रारंभापासून ते 12व्या शतकापर्यंत काश्मीरच्या स्थापनेची माहिती मिळते. अष्टाध्यायी हा ग्रंथ पाणिनी यांनी लिहिला. या ग्रंथामध्ये आपल्याला मौर्यकालीन राजकीय व्यवस्थेची माहिती मिळते. विदेशी यात्रा. युनानी, Roman, Tiresias, Herodotus, Aristobulus, Megasthenes, Dimachaeus, Dionysius, Ptolemy, Pliny, Plaxedes of the Thracian Sea. चिनी लेखक आहे फरिहान, ह्वेनसांग, इत्सिंग. अरबी लेखक आहे अल्बेरुनी, इब्न बतूता. इराणी लेखक आहे तारानाथ आणि मार्को पोलो. युनानी लेखक आहे टेरेसियस. हा एक इराणी राजवैद्य होता. हा राजवैद्य भारतात इसवी सन पूर्व 1416 ते इसवी सन पूर्व 398मध्ये भारतात आला. हा फारसचा सम्राट आर्टोजिनसच्या दरबारात होता. त्याने पारसिका हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथात त्याने भारताविषयीची माहिती दिली, परंतु हे विश्वसनीय नाही. हिरोडोटस याला इतिहासाचा जनक म्हणतात. याने हिस्टेरिका हा ग्रंथाची निर्मिती केली. हा युनानमधून आलेला पहिला इतिहासकार होता. अरिस्टोबुलस हा लेखक सिकंदराच्या सोबत भारतात आला होता. सिकंदरसोबत निकॅटस आणि सिक्रिटस हे पण लेखक भारतात आले होते. त्यांनी भारताविषयी केलेले विवरण हे अधिक विश्वसनीय आहे. त्यांनी हिस्ट्री ऑफ the war हा ग्रंथ लिहिला. मेगास्थेनीज हा सेल्युकस निकेटरचा भाचा होता. हा इसवी सन 2000 इसवी सन पूर्व 302 इसवी सन पूर्व 296च्या दरम्यान इंद्रगुप्त मौर्य यांच्या दरबारात आला. त्याने याला इंडिका ह्या ग्रंथात भारताच्या सामाजिक व राजकीय स्थितीविषयी लिहिले. मौर्य युगातील समाज संस्कृतीविषयी लिहिले. डायमिकियस हा सिरियनचा राजा आंसेयोक हा राजदूत होता. हा बिंबिसाराच्या दरबारात आला होता. त्याचे वर्णन त्याने मध्य युगासंबंधीचे आहे. डायनोसियस हा मिश्र नरेश मिस्र नरेश टॉलमी फिलेडेल्फसचा राजदूत होता. हा सम्राट अशोकाच्या दरबारात आला होता. प्लिनी हा रोमन भूगोलतज्ज्ञ होता. त्याने नॅचरल हिस्ट्री हा ग्रंथ लिहिला. चिनी लेखक फरिहान हा चिनी यात्रिक गुप्त नरेश चंद्रगुप्त द्वितीयाच्या दरबारात आला होता. याने आपला प्रवास वर्णनामध्ये मध्य प्रदेशमधील समाज व संस्कृतीची माहिती लिहून ठेवली आहे. हा 14 वर्षे भारतात राहिला. संयुगन हा इसवी सन पूर्व 518 मध्ये भारतात आला होता. याने त्याच्या भारतातील 3 वर्षाच्या प्रवासात बौद्ध धर्माविषयी माहिती लिहून ठेवली होती. ह्वेनसांग हा राजा हर्षवर्धनाच्या काळात भारतात आला होता. हा भारतात जवळपास 15 वर्षे राहिला होता. हा इसवी सन पूर्व 629 ते 645 पर्यंत भारतात होता. हा भारतामध्ये बिहारमधील नालंदा विश्वविद्यालयामध्ये अध्ययन करण्यासाठी तसेच बौद्ध धर्माच्या ग्रंथाची माहिती घेण्यासाठी भारतात आला होता. याने त्याचे प्रवास वर्णन CUP नावाच्या प्रसिद्ध ग्रंथामध्ये 138 दिवसांचं प्रवास वर्णन आहे. सोनसांग ज्यावेळी भारतात नालंदा विश्वविद्यालयाचे कुलपती शीलभद्र होते. अरबी लेखक अल्बरुनी महमूद गझनीच्या सोबत भारतात आला होता. त्याने किताबुल हिंद हकीकते हिंद भारत की खोज हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथामध्ये भारतातील राजपथ झाले, समाज, धर्म, रीतिरिवाज, राजनीतीची माहिती मिळते. इब्न बतूता याने भारताच्या प्रवास वर्णनावर गैता हा ग्रंथ लिहिला. 1333 मध्ये जेव्हा दिल्लीमध्ये पोहोचला तेव्हा त्याची विद्वत्ता पाहून दिल्लीचा सुलतान मोहम्मद तुघलक याने त्याची नियुक्ती दिल्लीचे न्यायाधीश काझी म्हणून केली. अन्य लेखक तारानाथ हा एक तिबेटियन लेखक होता. त्याने कंग्युर टेंग्युर हा ग्रंथ लिहिला. ह्या ग्रंथात भारतीय इतिहासाची माहिती मिळते. पुरातत्व साधने व अन्य अभिलेख. नाणे. नाण्याच्या अभ्यासाला मुद्राशास्त्र किंवा न्यूमिस्मॅटिक्स असे म्हणतात. कोरीव लेख. कोरीव लेखाच्या अभ्यासाला पुरालेखशास्त्र म्हणतात, म्हणजेच एपिग्राफी. भारतातील पुरातत्वशास्त्राचे जनक हे सर अलेक्झांडर कनिंघम यांना म्हणतात. व इसवी सन पूर्व 1400च्या बोगादेवकोटीतील एखाद्या वैदिक देवता मित्र, अरुण आणि इंद्र देवतांबद्दल माहिती मिळते. भारत वर्षाचा प्रथम उल्लेख या हाथी गुंफांमध्ये करण्यात आले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढील भागात आपण भारतातील कालखंडविषयी माहिती बघणार आहोत.